पारंपारिक कोकण या यूट्यूब चॅनलवरती थेट जंगलातून स्वागत करीत आहे मी संजय जोरे. चल तर मित्रांनो, आज मी जंगलामध्ये आलेलो आहे बकऱ्या घेऊन इकडे चारवायला. जरा दाखवतात त्या साईडला आमचे ब्रदर आणि मी, आम्ही दोघेजण आलेलो आहोत. तर बकऱ्या इकडे चरतायत, हिरवगार झालेलं आहे, मस्त वाटतं इकडे एकदम, बघू शकता तुम्ही या साईडला. तर मित्रांनो, आज जरा पाऊस पण कमी आहे, त्यामुळे जरा बरं वाटतंय. या साईडला आमच्या टॉमी आहे तिथे, त्या साईडला आहे, बघू शकता. दुसरा एक खाली आहे खालच्या साईडला. तर पप्पू इकडे कसं वाटतंय? आमच्या शेळ्या चरत आहे, बघू शकता तुम्ही. इकडे आमचे किती बकरे आहेत, टोटल 4 बकरे आहेत, दाखवतो तुम्हाला कशा कलरच्या आहेत. आणि आमचा पांड्या पण आहे, तो कुठे गेला काही दिसत नाही आहे. हा बघा, कुठे दिसत नाही.
पांड्या पांड्या.
तर मित्रांनो बघा, पाहू शकता. या. हिरवागार निसर्ग झालेला आहे एकदम मस्त बघू शकता. जर बोलवायचं असेल ना ह्या बकऱ्यांना, तर आमचं बोलवण्याची एक पद्धत आहे, त्या पद्धतीने ते पाठीमागून येत आहे. अशा आवाजामध्ये जर त्यांना आवाज दिला त्यांच्या नावाने की ते पाठीमागून येतात, पाहू शकता. की आता ही जी मोठी शेळी आहे ना, हिच्या गळ्यामध्ये घाट वाजते आपलं संपलं. तिला जर आम्ही ती जर चुकली किंवा आमच्यापासून दूर गेली तर तिला तिचं नाव घेऊन आवाज द्यायला लागतो, बोलवलं जातं. कसं पप्पा कशा आवाजामध्ये देतात?
चा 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 चा.
असा आवाज केला जातो, तेव्हा ती पाठीमागून येते. माणसाच्या पाठीमागून येतात. कदाचित काही जर चुकले, आपल्यापासून लांब गेले, तर मग त्यांना आवाज देऊन बोलवावं लागतं. आणि हा आमचा पांड्या नेहमी रेग्युलर शरडामध्ये येतो बकऱ्यांमध्ये, माणसाचे दोघे पण. आमच्याकडे बकरे क्वालिटीवाले आहेत. तो आहे एक हा वाला समोरचा पांढऱ्या शेळीच्या पाठीमागे आहे तो, हा वाला एक आहे, तो एक आहे, त्याच्या पाठीमागून तो एक येतोय, बघू शकता. अशा आवाजामध्ये बोलवले जातं, बघू शकता.
मित्रांनो, आता मस्त चराव पण झालेला आहे. बकऱ्यांना चरण्यासारखं खूप आता झालेलं आहे. आणि आमचे ब्रदर सध्या आता सुट्टीवर आलेले आहेत, त्यामुळे आम्ही दोघे पण आलेलो आहोत. ही पांढरी शेळी गावठी आहे का? ही क्रॉस?
क्रॉस आहे.
हां, ही थोडी वेगळी आहे, क्रॉस आहे, पंढरपुरी आहे.
पंढरपुरी जाती.
आणि ही सर्व गावठी आहे. बाकी सर्व ज्या आहेत त्या गावठी आहेत. बघू शकता, हिरवा निसर्ग खूप काही सांगून चाललाय. पूर्वी पहिली इकडे शेती व्हायची, पण आता शेती लोकांनी बंद केली जंगलामध्ये करायची, कारण डुक्कर रानडुक्कर ठेवत नाही, गहू रान गवे ठेवत नाहीत, त्याच्यामुळे लोकांनी शेती करणं आता बंद केलेलं आहे. सध्या बघा ही सगळी पडीक आहे आणि त्याच्यामध्ये ही शेरडं चरवतोय आम्ही बकऱ्या, पूर्ण पडीक आहे. बघा त्यावेळी लोक ह्या जंगलामध्ये येऊन इकडे शेती करत होती. आताची लोक शेतीला वैतागली, कंटाळली. त्यावेळी कशी लोक इकडे करत होती ती विचार करण्यासारखं आहे. हा खालच्या गावातली आता शेती आहे. आता किती खालून किती लोक वरती येऊन शेती करत होती आणि राखण पण करत होती. हा रानडुकरांचे रानडुक्कर गहू हे गवे आहेत, त्यांच्यापासून बचाव करण्यासाठी ते इथे छोटासा म्हणजे छोटंसं खोपूट घर बांधून राहायचे, होय ना?
हो. हो.
अशा पद्धतीत राखण करायचे. पण आत्ताची तरुण पिढी मुंबई आणि शेती बीतीला सगळे कंटाळलेले आहे, शेती करत नाही. आहे रे
हो, हा आमचा 4 महिन्याचा बकरा आहे.
किती?
4 महिन्याचा बकरा.
हां बघा, मुंबईमध्ये आहे पैसा, पण गावी पण राहून आपलं आपण काही करू शकतो.
सॉरी.
पैसे कमवण्याची खूप लाईन आहे. तू बोकड जरी पाळलात तरी फायदा आहे. हा किती महिन्याचा आहे?
4 महिन्यात.
अजून तो पितोय, होय ना?
हो.
हा पण हा किती महिन्याचा आहे? हा जरा छोटा आहे, 6 महिने झाले.
6 महिन्याचा.
तो एक 4 महिन्याचा आहे.
हा गाईच्या दुधावर जगवलेला.
हा त्याला पूर्ण गाईचं दूध भरवलेलं आहे, त्याच्या आईचं दूध नाही त्याला पाजलेलं, पूर्ण दूध पिशवी आणून जगवलेलं आहे त्याला भरवून.
हो.
बघू शकता. मग त्यावेळी ही लोक कशी इकडे शेती करायची आणि कसं एवढं सर्व करून
आपला उदरनिर्वाह कर.
रात्रीचं राखण करायचे. आताची तरुण पिढी ते करू शकत नाही. आताची तरुण पिढी फक्त मोबाईल आणि नेटवर्क ह्याच्या शोधात आहे. गावी राहून खरोखर काहीतरी करण्यासारखं खूप काही आहे. ए
ये.
हे बघा, बघू शकता तुम्ही, तरुण पिढींना काहीतरी घेण्यासारखं आहे. गावी पण खूप काही करू शकता. मागच्या वेळी पण मी व्हिडिओ टाकला होता या, तेव्हा आमचे बकरे 4 होते, ते विकले आम्ही. आणि आता नवीन परत 4 जन्माला आले. आता सध्या 7 ते 8 हजार किमतीचे आहेत, नाही?
हो.
नक्की 7-8 हजार रुपये कोणीही देणार
एका बकऱ्याची.
नका बकरे. आता आम्ही थेट जंगलात, म्हणजे पूर्ण बाजूने जंगल आहे आणि मधीच शेती पडीक आहे, तिकडे घेऊन आलेलो आहोत.